मित्रांनो नमस्कार. लहानपणी एका गाण्याने पूर्ण वेड लावलेलं होतं. ग.दि. माडगुळकर यांचं नाच रे मोरा नाच हे गाणं प्रत्येक लहान मुलाच्या मनात आजही बसतं, कारण ते गाणं आहेच इतकं सुंदर. मोराला आंब्याच्या वनात ग.दि. माडगुळकर नाचायला सांगतात. त्यांच्या काळात आंब्याची वनं होती, त्या वनात नाचणारा मोरही होता आणि त्याचा फुललेला पिसारा हा प्रत्येकाला आनंद द्यायचा. आजही मोराचं नाचणं बघितलं, मोराचं नाचणं सोडा, साधा मोर जरी बघितला तरी माणसाला आनंद होतो, मन प्रसन्न होतं. अशा या मोराची अवस्था आज मात्र बिकट झाली. असंच एक दिवस सकाळी फिरायला आलो असताना एका बंगल्यावरती मोर नाचत असताना दिसला आणि तो मोर नाचताना पाहिल्यानंतर खूप वाईट वाटलं, कारण त्या मोराचं नाचणं सिमेंटच्या कठीण अशा पृष्ठभागावरती, सिमेंटच्या टेरेसवरती होतं आणि त्यामुळं ग.दि. माडगुळकर यांचं नाच रे मोरा आंब्याच्या वनात नाच रे मोरा नाच असं म्हणायच्या ऐवजी मला नाच रे मोरा सिमेंटच्या जंगलात नाच रे मोरा नाच असं म्हणावंसं वाटतं. त्यामुळं आज आपल्यासमोर मी घेऊन येत आहे ग.दि. माडगुळकर यांची क्षमा मागून त्यांच्या या गाण्याबद्दल माझ्या मनात असलेल्या भावना. या भावना व्यक्त करत असताना माझ्यासमोर मोठ्या प्रमाणात झालेली जंगलतोड, त्यामुळं पावसाचं कधीही येणं, कितीही येणं आणि एकूणच जागतिक तापमानवाढीमुळं हवामानात, निसर्गात आणि पावसात झालेले बदल हे सगळं काही होतं. त्यामुळं ग.दि. माडगुळकर यांची क्षमा मागून मी आपल्यासमोर सादर करत आहे नाच रे मोरा सिमेंटच्या जंगलात नाच रे मोरा नाच. नाच रे मोरा सिमेंटच्या जंगलात नाच रे मोरा नाच. झाडांची कत्तल केली रे सिमेंटची जंगलं बांधली रे. झाडांची कत्तल केली रे सिमेंटची जंगलं बांधली रे. तुला आत्ता जागा टेरेसच माझा फुलव पिसारा नाच नाच रे मोरा नाच. झाडांची गर्दी संपली रे पावसाची गंमत सरली रे. झाडांची गर्दी संपली रे पावसाची गंमत सरली रे. शॉवरमध्ये नाहू काहीतरी गाऊ करून पुकारा नाच नाच रे मोरा नाच. बदा बदा पडला तर पडतो रे नाहीतर ढग केवळ फिरतो रे. बदा बदा पडला तर पडतो रे नाहीतर ढग केवळ फिरतो रे. पावसाच्या आशेत ढगाकडे पाहत वागण्यावर आमच्या हात नाच रे मोरा नाच.
पावसाचं कधीही येणं रे, आमचंच वागणं चुकलं रे. पावसाचं कधीही येणं रे, आमचंच वागणं चुकलं रे. झाडे पुन्हा लावू, आम्ही त्यांना जगवू, म्हणून गड्या तू नाच, नाच रे मोरा नाच. मित्रो, मोराला नाचायला आज आंब्याचं बन नाही, जंगल नाही. त्यामुळं झालेले हवामानात, पर्यावरणात जे बदल आहेत त्या बदलाला अनुलक्षून सर्वांना मी या निमित्तानं विनम्र आवाहन करतो की आपण पुन्हा झाडं लावूया, पुन्हा आंब्याचं बन तयार करूया आणि मोराला नाचायला आंब्याचं बन उपलब्ध करून देऊया. मग ग.दि. माडगुळकर यांचं गाणं पुन्हा म्हणावंसं वाटेल, नाच रे मोरा आंब्याच्या वनात, नाच रे मोरा नाच. धन्यवाद.